तुमचा जर काही व्यवसाय असेल, तुमचा काही बिझनेस असेल आणि तुम्हाला जर कुठलं प्रॉडक्ट लॉन्च करायचं असेल तर तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे की आपली जी काही लोकसंख्या आहे ती ग्रामीण भागामध्ये किती राहते, शहरी भागामध्ये किती राहते. आपल्याकडे पंच्याण्णव कोटी जे मतदार आहे ते मतदार शेअर मार्केटमध्ये किती इन्व्हेस्ट करतात, म्युच्युअल फंडमध्ये किती इन्व्हेस्टमेंट करतात, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला आणखी काय स्कोप वाढवता येऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या भारताबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. मित्रांनो, आपल्या भारताची जी आजची लोकसंख्या आहे ती आहे एकशे शेहेचाळीस कोटी. ह्या एकशे शेहेचाळीस कोटीमध्ये पंच्याण्णव कोटी जे आहे ते मतदार आहे, म्हणजे ज्यांचे वय अठरा वर्षाच्या पुढे आहे त्यांची जी संख्या आहे ती आहे पंच्याण्णव कोटी. ह्या पंच्याण्णव कोटीमध्ये जी काही ग्रामीण लोकसंख्या आहे ही आहे सदुसष्ट टक्के आणि शहरी जी लोकसंख्या आहे ती आहे तेहतीस टक्के. म्हणजे सदुसष्ट टक्के लोक हे ग्रामीण भागामध्ये राहतात आणि तेहतीस टक्के लोक हे शहरी भागामध्ये राहतात. मित्रांनो, हे जे काही एकशे शेहेचाळीस कोटी लोक आहे त्याच्यापैकी आठ कोटी लोक हे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि साडेतीन कोटी लोक हे म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. मित्रांनो, ही माहिती मी तुम्हाला का शेअर करत आहे? तुमचा जर काही व्यवसाय असेल, तुमचा काही बिझनेस असेल आणि तुम्हाला जर कुठलं प्रॉडक्ट लॉन्च करायचं असेल तर तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे की आपली जी काही लोकसंख्या आहे ती ग्रामीण भागामध्ये किती राहते, शहरी भागामध्ये किती राहते. आपल्याकडे पंच्याण्णव कोटी जे मतदार आहे ते मतदार शेअर मार्केटमध्ये किती इन्व्हेस्ट करतात, म्युच्युअल फंडमध्ये किती इन्व्हेस्टमेंट करतात, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला आणखी काय स्कोप वाढवता येऊ शकतो. जसे तुम्ही जर फिनान्शियल ॲडवायझर असाल तर तुम्हाला पंच्याण्णव कोटीमधील लोक जे काही शेअर मार्केटमध्ये फक्त आठ कोटी इन्व्हेस्ट करतात, तुम्हाला किती सारा स्कोप आहे अजून तुम्हाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट कन्सल्टन्सी करण्यासाठी. आणि म्युच्युअल फंडमध्ये फक्त साडेतीन कोटी हे इन्व्हेस्टमेंट करतात. दुसरं सर्वात महत्त्वाचं, जे काही दोन हजार एकोणावीसचं लोकसभेचं इलेक्शन झालं त्याच्यामध्ये पंच्याण्णव कोटी जे काही आपले मतदार आहे त्याच्यामध्ये फक्त साठ कोटी लोकांनी मतदान केलं, म्हणजे जवळजवळ पस्तीस कोटी लोकांनी हे मतदान केलेलं नाही, मतदार असूनसुद्धा मतदान केलेलं नाही. तर ही किती मोठी तफावत आहे, म्हणजे एकशे शेहेचाळीस कोटी लोकसंख्येमध्ये फक्त साठ कोटी लोक हे लोकसभेला मतदान करतात जवळजवळ निम्मेसुद्धा लोक हे लोकसभेला मतदान करत नाही. ही केवढी मोठी शोकांतिका आहे. तर याच्यासाठी फार मोठी जनजागृती करण्याची गरज आहे. मित्रांनो, आता जेव्हा जी एस टी लागू झाला दोन हजार सतरा नंतर, तर प्रत्येक माणसाला हा जी एस टी भरावा लागतो. म्हणजे मी जेव्हा अनेक सेमिनारमध्ये विचारतो की तुम्ही टॅक्स पेयर आहात का, तर बरेच लोक म्हणतात की आम्ही टॅक्स पेयर नाही. परंतु मित्रांनो, इनडायरेक्ट टॅक्स जो जी एस टी आहे तो प्रत्येकालाच भरावा लागतो. जे काही भारताची एकशे शेहेचाळीस कोटी लोकसंख्या आहे त्या प्रत्येकाला जी एस टी भरावा लागतो. तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जी काही सेवा वापरता, जी काही प्रोडक्ट्स वापरता, त्याच्यामध्ये तुम्हाला इनडायरेक्टली जी एस टी भरावा लागतो. म्हणजे तुम्ही प्रत्येकजण करदाते आहे. म्हणजे एकशे शेहेचाळीस कोटी करदाते आहे, परंतु आपण मतदान फक्त साठ कोटी लोक करतो. तर मित्रांनो, तुमच्या व्यवसायासाठी, तुम्हाला नॉलेजसाठी ही माहिती फार उपयोगी पडणार आहे. तर ही जी काही माहिती तुम्हाला दिली त्याचा उपयोग तुम्हाला मोठ्या प्रमाणात होणार आहे. धन्यवाद.